हॅलो गाईज, आज बनवतो आपण चकलीची भाजणी. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे आपण 500 ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत, 150 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे, 50 ग्रॅम उडीद डाळ घेतलेली आहे, 25 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे, त्यानंतर 25 ग्रॅम पोहे घेतलेले आहेत, त्यानंतर 250 ग्रॅम अशी आपण चणा डाळ घेतलेली आहे. इथे नंतर 125 ग्रॅम जिरे घेतले आणि 125 ग्रॅम धणे घेतलेले आहेत. आता हे पण भाजून घ्यायचे आहेत आणि मग त्याची भाजणी बनवणार आहोत. आता हे चकलीच्या भाजणीचं सगळं साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे. आता हे गिरणीमध्ये देऊन दळून आणणार आहोत.
चक्कीत आणलं.
आता आपलं चकलीचं पीठ आपण गिरणीतून दळून आणलेलं आहे.
2 वाटी.
आपण ते 2 वाटी घेतलेलं आहे.
2 वाटी पाणी घेतलंय.
आता हे आता 2 वाटी पीठ घेतलं आहे म्हणजे दळलेलं, त्यात आपण काय काय टाकणार आहोत?
हां, आता ते 2 चमचे तेल टाकणार गरम करून.
गरम करून
ते तेल गरम गरम करून घेणार त्याच्यावर.
इथे इथे 2 चमचे आपण तेल टाकतो गरम करायला.
इथे 2 वाटे पाणी ठेवलंय उकळत.
इथे 2 वाटे पाणी उकळत ठेवलं.
त्याच्यासाठी साहित्य घेतले. 1 चमचा ओवा, हे तीळ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा मिरची पावडर.
तीळ,
आपण आता ह्याच्यावर तेल टाकून घेऊया पहिला.
ओके. आता आपण इथे तेल टाकतोय जे आपण गरम करून घेतलेलं आहे.
तेल टाकून घेऊया.
तेल किती घेतलं आपण?
2 चमचे.
2 चमचे आपण तेल घेतले. 2 वाटी पिठाला.
2 वाटी. वाटी बघ ह्या साईजची.
वाटी पण ह्या साईजची घेतलेली आहे.
सगळं चोळून घेऊया पिठाला. हे बघ, असं सगळं चोळून घेते सगळ्या पिठाला. अजून तो गरम तेल आहे.
अजून आहे का त्यात तेल?
हो आहे बघ, मुठले आहेत ना बघ, ते चोळून घेते. गरम आहे ना तेल ते अजून. आता हे पाणी उकळलं की आपण त्यात घालून घेऊ सगळं. हे बघ इकडे आपण ठेवलंय,
इथे 2 वाटी आपण पाणी ठेवलंय उकळायला.
पण यातलं थोडंसं पाणी आपण काढून ठेवूया. परत लागलं तर होईल किंवा जास्त झालं तर नको. हा थोडंसंच काढते. हे बघ, एवढं काढलं.
पाव वाटी काढले.
नाही पाव नाही, जरासंच काढलं आहे. आता हे सगळं साहित्य टाकूया आपण त्यात.
आपण जे मगाशी साहित्य घेतलं ते आपण त्यात पाण्यात टाकत आहोत.
सगळं टाकून घेऊया. हे उकळवून घेऊया जरा. मिरची पावडरचा वास मोडेल म्हणून. हे उकळलं चांगलं ना की मग पीठ घालू. आपलं पाणी उकळलं,
ह्यात आपण आता ते पीठ टाकूया.
सगळं साईडला गेलं ना,
आपण मध्ये करून घेऊया.
त्याच्यात पीठ घालूया. आपली परत आहे मोठी,
आपण थोडं थोडं करून टाकू. थोडं हळू टाक.
असं टाकते.
लाटण्याने ढवळते.
पाच करते.
आता आपण हे एकत्र करून घेऊया.
का हवे जरा टोप आपल्याला आपलं उंच पडते ना शेगडी, तर खाली येते.
आपण खाली ठेवू.
हे बघ, बरोबर झालं पाणी. थोडंसं काढून ठेवलं ना आपण. कधी कधी तांदळाचा अंदाज नाही नाही आपल्या, जुने नवीन असतात ते. बरोबर झालं पाणी. आता 1-2 मिनटं वाफ घेऊया गॅसवर.
हे 2 मिनटं वाफ घेऊया आणि मग ते आपण मळून घेऊया. मळूनच घ्यायचं ना?
हो हो, झालं. आता ठेव गॅसवर ठेवूया. 2 मिनिटांनी आपण गॅस बंद करू आणि मग परत 5 मिनटं तसंच ठेवू आणि मग पीठ मळून घेऊ.
हां, ठीक आहे. आता आपण वाफ काढून घेतलेली आहे. आता त्यात पीठ मळून घेऊया आपण. पीठ गरम असेल.
हो, गरम गरमच मळायला लागतं ना तो, तरच चांगला होता ना. हे बघ, हात भाजतोय ना. हे बघ, चकली खायला चांगली हवी, मग पीठ पण चांगला मळला पाहिजे ना, गरम गरम. लगेच होईल तो, गरम घेतलं तर मग नंतर होत नाही. खूप गरम आहे. असाच आता सगळं आपण ढोप करतो. बरोबर आहे. चल, हात भाजतो ग बाई, चकली खायची आहे ना. हे बघ, झालं.
आता ह्याला झाकून ठेवायचं.
हां, एक अर्ध्या तासाने करू. सांग, अजून थोडा मळते आणि मी अर्ध्या तासाने करूया.
ठीक आहे.
पीठ छान आलं आहे बघ, कळलं. आपण चकली करूया, मळून घेऊया परत छान. हे बघ, पीठ छान झालं अर्ध्या तासात. एकदा मळून घेऊया.
थोडं थोडं घेऊन मळायचं ना?
नाही, एवढा गोळा राहणार ना, त्यात 10-12 पडतात एका वेळेला. मग एवढा घेते गोळा, तेवढा राहील तेवढं त्याच्यात. मळले जितका मळशील तेवढी चकली चांगली होते. मग मळून मळून घ्यायचं तो जास्त. हे बघ, हा सगळा गोळा त्यात भरते. हां, मग चकली पाडून घेते. हे बघ, भरते.
हे बघ. भांड्याचा काळोख होते. दाते पण छान उठलेत ना. हे छान झाले. हे अशी तोंड नाही म्हटली की सुटतात, पण चांगले बंद करून घ्यायचे. तेल तापलं असेल ना तर आपण इतक्या तळून बघूया आधी आणि मग परत हे करून घेऊया. एवढ्या पिठात 10-12 होतील. पण आता तेल तापलं असेल तर आपण ह्या इतक्या तळून बघूया. तेल छान गरम झालं आहे ना, सोडूया ना आपण.
हो.
एक एक करून सोडून घेऊया.
एका वेळी किती सोडायचे?
आता 4 केल्यात ना आधी, त्या सोडूया.
चारही सोडूया?
हो हो, नाही 3च बसल्या, त्यामुळे 3च.
आणि चकल्या मोठ्या आहेत म्हणून 3 बसल्यात.
कमी गॅसवर तळून घ्यायच्या.
हे आपण आता तळून घेऊया.
खुसखुशीत तळल्या पाहिजेत ना त्या.
किती पलटी मारायच्या?
मारली आता लगेच नाही, परत एकदा एकदा दोनदा घ्यायच्या करून. तेल पूर्ण असं शांत थांबलं ना की मग काढायचं. एकदा पलटी मारून घेतली होती ना आपण, परत एकदा पलटी मारून घेऊया. गॅस एकदम मोठा नाही आहे, कमी आहे, तर त्याला वेळ लागतो ना आतपर्यंत तळेपर्यंत, नाही तर मग नरम पडतात घाई केली तर. आता आपण काढतो. ह्या चकल्या झाल्या बघ, तेल कमी झालं आहे ना, छान काढून घेऊया.
हे बघ, ते थंड झाले की
अशाच आता आपण सर्व बनवून घेऊया. आता आपल्या चकल्या रेडी आहेत, बघू शकता खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. हवे तुम्ही तुम्हाला तोडून दाखवते. बघा, ही रेसिपी एकदा तुम्ही पण ट्राय करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि subcribe करायला विसरू नका. Thank you.